नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक पाटी, गौऱ्या वेचल्या एक पाटी, हरिनामाची झाली ग दाटी, हरिनामाची झाली ग दाटी. जना ग जना ग येऊ दे ग मला गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे ग मला गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक टोपलं, गौऱ्या वेचल्या एक टोपलं, हरिनामान सगळंच खपलं, हरिनामान सगळंच खपलं. जना ग जना ग येऊ दे ग मला गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एकच पोत, गौऱ्या वेचल्या एकच पोत, हरिनामाची लावली ग ज्योत, हरिनामाची लावली ग ज्योत, हरिनामाची लावली ग ज्योत. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. गौऱ्या वेचल्या एक गाडी, गौऱ्या वेचल्या एक गाडी, हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला. एका जनार्दनी नामा म्हणे, एका जनार्दनी नामा म्हणे, जनीच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले, जनीच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले. जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला.
जना ग जना ग येऊ दे ग मला न गौऱ्या वेचू लागल तुला.